नवरात्री दोन हजार पंचवीसचे रंग, दिनांक आणि वार काय आहेत ते पाहूयात. नवरात्री दिवस पहिला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, रंग पांढरा. नवरात्री दिवस दुसरा तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, रंग लाल. नवरात्री दिवस तिसरा चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, रंग निळा. नवरात्री दिवस चौथा पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, रंग पिवळा. नवरात्री दिवस पाचवा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, रंग हिरवा. नवरात्री दिवस सहावा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, रंग राखाडी. नवरात्री सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, रंग केशरी. नवरात्री दिवस आठवा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, रंग मोरपंखी. नवरात्री दिवस नववा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, रंग गुलाबी.